Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. महाराष्ट्राचा निकाल लागलेला आहे आणि यामध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे. या सगळ्यामध्ये भारतीय जनता पक्ष अर्थात बीजेपी हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. एकशे बत्तीस जागांवर भाजपचे उमेदवार हे निवडून आले होते. भाजपने या निवडणुकीमध्ये एकशे एकोणपन्नास जागा लढवल्या होत्या. त्यांना सर्वाधिक जागा लढवून महाराष्ट्रातला मोठा पक्ष व्हायचा होता. असं असलं तरी राष्ट्रवादी सोबत आल्यामुळे काही जागा या राष्ट्रवादीला त्यांना सोडाव्या लागल्या. अशातच असं असलं तरी भाजपने त्यांचे जे सतरा उमेदवार आहेत ते काही ठिकाणी शिवसेनेच्या म्हणजे एकनाथ शिंदेंच्या धनुष्यबाण या चिन्हावर लढवले होते, तर काही ठिकाणी हे अजित पवारांच्या घड्याळ या चिन्हावर देखील लढवले होते. आता या निवडणुकीमध्ये हे भाजपचे उमेदवार विजयी झाले का, त्यांचं नेमकं काय झालं, त्यांचा स्ट्राईक रेट नेमका कसा राहिला आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. नमस्कार, मी राहुल, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भाजपने जे सतरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते त्याच्यापैकी बारा उमेदवार हे शिवसेनेकडनं ल- निवडणूक लढवत होते, चार उमेदवार हे राष्ट्रवादीकडनं निवडणूक लढवत होते, तर एक उमेदवार हा आर पी आयकडनं निवडणुकीच्या रिंगणात होता. त्यापैकी आता शिवसेनेकडनं कुठले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते ते समजावून घेऊयात. कुडाळमधनं निलेश राणे यांना उमेदवारी देण्यात आली होती. ऐनवेळी निलेश राणे यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला होता आणि त्यानंतर कुडाळमधनं त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यामध्ये ते विजयी झालेले आहेत. वैभव नाईक यांचा त्यांनी पराभव केलेला आहे आणि हा एक मोठा धक्का उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला बसल्याचं म्हटलं जातंय. दुसरीकडे संजना जाधव दानवे या कन्नडमधनं उभ्या होत्या, त्यासुद्धा या निवडणुकीमध्ये विजयी झालेल्या आहेत. राजेंद्र गावित हे पालघरमधनं उभे होते, ते सुद्धा विजयी झालेत. विलास तरे हे बोईसरमधनं विजयी झालेले आहेत. संतोष शेट्टी हे भिवंडी पूर्वमधनं उमेदवार होते, परंतु ते या निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत. त्या त्यानंतर मुरजी पटेल हे अंधेरी पूर्वमधनं निवडणुकीच्या रिंगणात होते, ते विजयी झालेले आहेत. शायना एनसी यांना मुंबई देवीमधनं उमेदवारी दिली होती, परंतु शायना एनसी यांचा या निवडणुकीत पराभव झालेला आहे. अमोल खताळ हे संगमनेरमधनं निवडणुकीच्या रिंगणात होते. अमोल खताळ हे संगमनेरमध्ये विजयी झालेले आहे. हा खरं तर मोठा विजय मानला जातो, कारण बाळासाहेब थोरात जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत आणि इतकी वर्ष ते निवडणूक लढवत होते आणि सातत्याने जिंकत आले होते, त्यांचा आता पराभव अमोल खताळ यांनी केलेला आहे. त्यानंतर अजित पिंगळे हे धाराशिवमधनं उभे होते, मात्र तिथे त्यांचा पराभव झालेला आहे. दिग्विजय बागल हे करमाळ्यातनं उभे होते, तिथे सुद्धा त्यांचा पराभव झाला आहे. विठ्ठल लंगे हे नेवासामधनं उभे होते, तिथे मात्र ते विजयी झालेले आहेत. बळीराम शिरस्कर हे बाळापूरमधनं उभे होते, ते सुद्धा तिथनं आता पराभूत झालेले आहेत. हे झाले शिवसेनेकडनं, म्हणजे जे बारा उमेदवार शिवसेनेकडे उभे होते ते नेमके कुठे जिंकले आणि कुठे पराभूत झाले हे आपण पाहिलेले आहे. आता राष्ट्रवादीच्या तिकिटावर ज्यांना उमेदवारी दिली होती ते नेमके कोण होते आणि त्यांचा निकाल काय लागलाय हे सुद्धा समजावून घेऊयात. राजकुमार बडोले यांना अर्जुनी मोरगावमधनं उमेदवारी देण्यात आली होती. राजकुमार बडोले यांना सुद्धा ऐनवेळी भाजपमधनं राष्ट्रवादीमध्ये आणलं होतं आणि त्यांना तिथनं उमेदवारी दिली होती, ते सुद्धा आता विजयी झालेले आहेत. प्रताप पाटील चिखलीकर यांना लोहा कंधारमधनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं, ते सुद्धा निवडणुकीमध्ये आता विजयी झालेले आहेत. हा सुद्धा एक मोठा विजय मानला जातोय.
निशिकांत पाटील यांना वाळला वाळवा इस्लामपूरमधनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं, ते मात्र तिथनं पराभूत झालेले आहेत. वाळवा इस्लामपूरमधनं जयंत पाटील राष्ट्रवादीचे म्हणजे शरद पवारांच्या पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष त्यांच्या विरोधात त्यांना उमेदवारी दिली होती, मात्र तिथे त्यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. संजय काका पाटील जे लोकसभेमध्ये पराभूत झाले होते त्यांना आता तासगाव कवठे महांकाळ येथनं उमेदवारी दिली होती, मात्र इथनं रोहित पाटील हे निवडून आले आणि संजय काका पाटील यांचा पराभव देखील झालेला आहे. त्याचबरोबर आर पी आयकडनं अमरजित सिंग यांना कलिनामधनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं, मात्र ते सुद्धा या निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत. त्यामुळे आपण जर बघितलं तर ज्या उमेदवारांना भाजपने इतर मित्रापक्षांमध्ये पाठवलं होतं, काही बारा उमेदवार हे शिवसेनेकडनं होते, चार उमेदवार हे राष्ट्रवादीकडनं होते आणि एक उमेदवार हा आपण बघतो की आर पी आयकडनं होता. त्यातले काही उमेदवार हे जिंकलेले आहेत, काही उमेदवार हे पराभूत झालेले आहेत. परंतु या उमेदवारांचा स्ट्राईक रेट बघितला तर हा स्ट्राईक रेट अधिक असल्याचं सुद्धा या सगळ्या आकड्यांमधनं समोर आलेलं. त्यामुळे ह्याच जो पॅटर्न आहे तो सुद्धा भाजपने लोकसभेमध्ये वापरला होता. अनेक उमेदवार हे अजित पवारांच्या पक्षामध्ये त्यांना तिकीट देण्यात आलं होतं आणि तिथनं त्यांनी निवडणूक लढवली होती. त्यामुळे तोच पॅटर्न आता भाजपने विधानसभेला सुद्धा राबवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे जरी एकशे बत्तीस आमदार हे भाजपचे सध्या दिसत असले तरी सुद्धा बारा आमदार शिवसेनेचे, चार आमदार राष्ट्रवादीचे आणि आर पी आयचे एक असे आमदार सुद्धा त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते आणि त्यातील अनेक उमेदवारांना विजय देखील मिळवलेला आहे. तुम्हाला भाजपच्या या स्ट्रॅटेजीबद्दल काय वाटतं, भाजपच्या या विजयाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा.